डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षिका आपल्या महाराष्ट्र राज्य सन्माननीय दादासाहेब भुसे यांच्या या प्रमुख उपस्थितीमध्ये आज या मालेगावमध्ये त्या साक्षीने संपन्न होत आहे. मला आनंद होत आहे की या मालेगावमध्ये पहिल्या प्रथमच हा दिवस मोठ्या उत्सवामध्ये पार पडत आहे. ही जी विनोद संस्था आहे, एकोणीसशे ब्याण्णव मध्ये जागतिक परिस्थितीमध्ये या आदिवासी बांधवांना कसं जगावं, यांना शिक्षण कसं द्यावं, यांचा विकास कसा होईल म्हणून युरोपमध्ये या परिषदे.
भगवान वीर एकलव्य महाराज की, बिरसा मुंडा महाराज की. आपण सर्वजण भगवान वीर एकलव्य महाराज बिरसा मुंडाचे वंशज आहोत आणि म्हणून पाऊस जरी आला तरी आपला कार्यक्रम सुरूच राहिलेला आहे.
पाऊस असू दे, ऊन असू दे, थंडी असू दे, आपला समाज या गोष्टींना कधी घाबरत नाही. मी आपल्याला मालेगावकरांना एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो, जी सर्व नेत्यांनी मागणी केलेली आहे. आपल्या मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं सुशोभीकरण क्रांती ज्योती सावित्री आई फुले साहेबांच्या नावाचं महिला आणि विद्यार्थिनींच्यासाठी अभ्यासिका आणि त्याच्या सोबतच भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांचा पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आपल्या मालेगाव शहरामध्ये येणाऱ्या एकोणतीस ऑगस्टला दीपावली साजरी होणार आहे. त्या सर्व त्या सर्व कार्यक्रमाचं मी आपल्याला आजच आमंत्रण देतो आणि आपल्या मालेगावच्या समस्त आदिवासी बांधवांची जी मागणी आहे की आपल्या मालेगाव शहरामध्ये भगवान वीर एकलव्य महाराजांचं स्मारक झालं पाहिजे, झालं पाहिजे ना? अरे जे जेवण करतायत त्यांना पण विचारतो, ताई भगवान वीर एकलव्य महाराजांचं स्मारक झालं पाहिजे ना? हो, झालं पाहिजे ना? हो. येणाऱ्या एकोणतीस तारखेला आपल्या मालेगाव शहरामध्ये जी दीपावली साजरी होणार आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याच्या परिसराचं सुशोभीकरण, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले साहेबांच्या नावाची अभ्यासिका, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं लोकार्पण आणि त्याच दिवशी आपल्या मालेगाव शहरामध्ये सर्व नेते मंडळी आपण एकत्र बसू आणि तुम्हाला आपल्याला चर्चा करून जी जागा योग्य होईल त्याच दिवशी एकोणतीस ऑगस्टला मालेगाव शहरामध्ये भव्य दिव्य असं भगवान वीर एकलव्य महाराजांच्या स्मारकाचं भूमिपूजन आपण त्याच दिवशी भूमिपूजन करू. आणि पुढच्या वर्षाचा जो नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी बांधवांचा दिवस जो साजरा करणार आहोत, तो दिवस त्या पूर्णाकृती मंदिराच्या समोरूनच आपण साजरा करू, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आपण एवढ्या मोठ्या संख्येने आलात, तुमचं सर्वांचं मी स्वागत करतो. कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये थोडंफार काही चूक झाली असेल, पुढे पाठीमागे झालं असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. आपण सर्वांनी जेवण केल्याशिवाय जायचं नाही आणि आपल्या गावी परत जात असताना अतिशय शांततेने, कुठलीही घाई गडबड न करता अतिशय सुखरूपपणे आपल्या घरापर्यंत आपण सर्वांनी जावं. आणि आताच आपले काय नाव आहे त्यांचं, गायकवाड साहेब कुठे आहेत? सर्व मालेगावची कमिटी आपली जी मागणी आहे की संपूर्ण महाराष्ट्राच्या भिल्ल आदिवासी समाज बांधवांचा आराखडा, विकास आराखडा झाला पाहिजे आणि म्हणून येणाऱ्या पंधरा दिवसाच्या आत मी स्वतः या महाराष्ट्राच्या भिल्ल आदिवासी बांधवांचं नेतृत्व करेल आणि आपल्या महाराष्ट्राची आपल्या महाराष्ट्राचं एक शिष्टमंडळ मी स्वतः आपल्या आदिवासी विकास मंत्री महोदयांकडे घेऊन जाईल आणि त्या ठिकाणी मी चर्चा घडवून आणेल, एवढंच मी या निमित्ताने सांगतो. आपलं सर्वांचे मी आभार.